प्रचंड जाहिरातीवर खर्च 280 कोटी आता आहे, पण माझी खात्री अजून 100-200 कोटी रुपये ते वाढवतील. एवढं करूनही जमेना असा रिपोर्ट आल्यावर आता त्यांनी योजना दूत म्हणून एक योजना काढलेली. म्हणजे काय, सरकारच्या योजना घरात जाऊन सांगायच्या आहे, त्याला 10,000 रुपये ते देणार आहेत. 6 महिन्यासाठी योजना दूत नेमले जाणार आहेत. सगळं कॉन्ट्रॅक्टवरच हो, हे सरकारच कॉन्ट्रॅक्टरांचं आहे. 10,000 रुपये आता योजना दूत म्हणून प्रत्येकाला मिळणार आहेत. 300 कोटी रुपये त्याच्यासाठी वेगळे राखून ठेवलेले आहेत. म्हणजे ते 280 कोटी आणि हे 300 कोटी रुपये यांच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी खर्च लोक करतायत. म्हणजे अगदी निरंकुश सत्ता विधानसभा झाल्यानंतर यांनी राबवायला सुरुवात केलेली आहे.